चंदन बटव्याची भाजी ही हिवाळ्यातील एक अत्यंत पौष्टिक पालेभाजी आहे. या भाजीमध्ये रक्तशुद्धी करणारे घटक आहेत. तसेच ही भाजी खाल्ल्याने आपले यकृत पण खूप चांगले राहते. त्यामुळे आयुर्वेदामध्ये या भाजीला यकृताचा मित्र सुद्धा म्हणतात. चंदन बटव्याच्या भाजीमध्ये लोह, प्रथिने, व्हिटॅमिन ए आणि सी याचा मोठा खजिना आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त चंदन बटव्याची भाजी बनवून खा.
चंदन बटव्याच्या भाजीपासून मी तुम्हाला
डाळ भाजी कशी बनवायची
त्याची रेसिपी दाखवणार आहे. बघा, आता ही भाजी मी खुडून घेत आहे बारीक बारीक. चंदन बटव्याच्या भाजीपासून आपण आता डाळ भाजी बनवू. बघा, मी एवढी तूर डाळ घेत आहे, एवढी चना डाळ. याला आपण धुवून घेऊ. बघा, मी आता ही डाळ धुवून घेतली. यामध्ये मी टमाटर घालत आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आणि यामध्ये आपण आता भाजी घालून घेऊ. हे बघा, आता तिखट टाकल्यानंतर यामध्ये मी ही चंदन बटव्याची धुवून ठेवलेली भाजी घालत आहे आणि यामध्ये मी आता एक ग्लास पाणी, याला आता आपण तीन शिट्ट्या काढून घेऊ. बघा, आता हे तीन शिट्ट्या आल्यानंतर अशी डाळ शिजलेली आहे. ही खूप जास्त शिजलेली नसावी. हे बघा, याकरिता मी एवढा कांदा चिरून घेतला, एवढा लसूण बारीक करून घेतलं, एवढा कढीपत्ता घेतला, एवढ्या ओल्या मिरची घेतली, एवढी कोथिंबीर घेतली. बघा, हे एवढं आल्याचं पावडर आहे, तुम्ही पेस्ट पण टाकू शकता. हे थोडा मसाला आहे आणि हे धनेपूड आहे. गंजामध्ये तेल गरम केलेलं आहे, जवळपास दीड पळी तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालत आहे आणि अर्धा चमचा जिरे. बघा, जिरे मोहरी छान तडतडत आहे. यामध्ये मी कांदे घालत आहे. कांदा छान झालेला आहे. आता मी यामध्ये लसूण घालत आहे, कढीपत्ता, ओल्या मिरची, यामध्ये मी हे मसाले घालत आहे. बघा, आता हे मसाले छान झालेले आहे. यामध्ये आपण हे शिजवून ठेवलेली डाळ घालू. यामध्ये मी तिखट, हळद आणि टमाटर व भाजी घातलेली आहे. बघू, याला आता छान फिरवून घेऊ. यामध्ये थोडे पाणी घालू आणि चवीपुरते मीठ घालू.
याला आता आपण पाच मिनिट शिजवून घेऊ. बघा आता ही डाळ भाजी पूर्ण छान शिजलेली आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालू. ही भाजी आपण कोणत्याही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत पण खाऊ शकतो. ही डाळ भाजी चंदन बटवा या रानभाजीपासून बनवलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ बघा आणि याप्रमाणे तुम्ही पण चंदन बटव्याच्या रानभाजीपासून डाळ भाजी बनवा व खा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.